नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला उन्हाळी वाळवणातला पारंपरिक पद्धतीने केला जाणारा साठवणीचा एक पदार्थ तयार करायचा आहे, तो म्हणजे गव्हाच्या कुरवड्या. गहू आपल्याला चार दिवस भिजवून चीक काढून गव्हाच्या कुरवड्या तयार करायच्या आहेत. करायला अगदी सोप्या आहेत, मस्त पांढऱ्या शुभ्र तयार होतात, खायला पण खूप छान लागतात. तुम्ही सणासुदीला किंवा एरवी सुद्धा तळून खाऊ शकता. तर मी तुम्हाला संपूर्ण रेसिपी करून दाखवणार आहे. तर आता गव्हाच्या कुरवड्या करण्यासाठी गहू कोणते घ्यायचे आणि ते कसे भिजत घालायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावेत. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आपल्याला कुरवड्यासाठी गहू भिजत घालायचे, तर मी इथे दोन किलो गहू घेतलेले आहेत. असे मोठ्या आकाराचे लोकवनचे गहू घेतलेत. तुम्ही कोणतेही गहू घेऊ शकता, पण असे मोठ्या आकाराचे घ्यायचे म्हणजे गहू छान भिजतात आणि चीकही जास्त निघतो. तर आता हे गहू आपण आधी पाणी घालून स्वच्छ धुवून घेऊया. बघा, दोन वेळा गहू मी चांगले धुवून घेतलेत. गहू चाळून निवडून घेतलेले आहेत. इथे मी तुम्हाला दाखवण्याकरता छोटा टोप घेतलाय. मी नंतर मोठ्या टोपामध्ये हे गहू ठेवणार आहे, कारण काय होतं, चार दिवस गहू भिजत घातल्यामुळे गहू दुप्पट होतात आणि भांडं आपल्याला थोडंसं मोठं लागतं इथे. तर आता हे गहू भिजत असताना रोज सकाळी पहिलं पाणी हलक्या हाताने गहू धुवून काढून टाकायचं आणि दुसरं पाणी चांगलं घालायचं, म्हणजे गहू छान भिजतात सुद्धा आणि गव्हाला आंबट असा वास येत नाही. पाणी जर चार दिवस तेच ठेवलं तर गव्हाला आंबट वास येतो, त्याच्यामुळे कुरवड्या चवीला आंबट लागतात आणि कुरवड्या लालही होतात. तर तसं न करता रोजच्या रोज पाणी बदलून काढायचं आणि पुन्हा झाकून ठेवायचं भरपूर पाणी घालून. आपण हे चौथ्या दिवशी चार ते पाच वाजता चीक ह्या गव्हाचा काढणार आहोत. तर मी चीक काढताना तुम्हाला दाखवणार आहे. तर आता आपण पाणी घालूया भरपूर आणि झाकून ठेवूया. आता गव्हाच्या कुरवड्या करण्यासाठी आपण चार दिवसांपूर्वी गहू भिजत घातले होते. आज चार दिवस पूर्ण झालेले. आपण गहू उघडून बघूया. हे बघा, मी हे गहू सकाळी एकदा धुवून दुसरं पाणी घातलं होतं. आता चार वाजलेले. हे बघा, असा फेस आलेला आहे वरती आणि गहू सुद्धा थोडेफार वरती तरंगायला लागलेले आहेत, म्हणजे आपले गहू छान आता चीक काढण्यासाठी तयार झालेले आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने गहू छान असे भिजलेले आहेत. हे बघा, छान याचा चीक निघतोय असं दाबल्यानंतर. तर आता हे पाणी आपण ओतून काढूया आणि चीक काढायला सुरुवात करूया. जर ह्या पद्धतीने गहू फुटत नसतील चौथ्या दिवशी तर काय करायचं, रात्रभर पुन्हा चौथ्या दिवशी गहू तसेच ठेवायचे आणि पाचव्या दिवशी सकाळी लवकर दहा अकरा वाजता चीक काढायचा. आता आपण हे आधी पाणी ह्यातलं सगळं काढून घेऊया. आता आपण गव्हातलं पाणी ओतून काढूया. तर मी इथे वड्याची चाळण घेतली, चाळणीवरती पाणी ओतायचं म्हणजे जे वरती गहू तरंगतायत ते पाण्याबरोबर बाहेर निघून जाणार नाहीत. हे बघा, गव्हातलं सगळं पाणी मी पहिलं होतं ते काढून टाकलं आणि दुसरं थोडंसं पाणी घालून हलक्या हाताने गहू पुन्हा धुवून पाणी सगळं परत काढून टाकलेलं आहे. आता हे गहू आपल्याला थोडे थोडे घेऊन वाटून घ्यायचे. आता आपल्याला थोडे थोडे मिक्सरच्या भांड्यामध्ये गहू घेऊन वाटून घ्यायचे. थोडेसे गहू घेऊया, थोडंसं पाणी घालून आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे गहू वाटायचे. फार बारीक असे होतील असे गहू वाटायचे नाहीत. जर गहू फार बारीक असे वाटले तर काय होईल, गव्हाच्या सालीची सगळी ताम चिकामध्ये उतरेल. त्याच्याकरता मिक्सर चालू बंद चालू बंद करतच वाटायचंय आपल्याला. अशा पद्धतीने वाटायचं की गहू हलके हलके फुटले पाहिजेत. आपण नंतर हाताने सुद्धा पाणी घालून चांगले हे गहू चोळून चोळून धुवून चीक काढणार आहोत. तर मिक्सरवरती आधीच फार बारीक करायचे नाहीत. आता थोडंसं पाणी घालून मी मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे गहू वाटून घेते. हे बघा, थोडंसं पाणी घालून चालू बंद चालू बंद मिक्सर करत मी हे असे गहू वाटून घेतलेले. फार असे वाटलेले नाहीत. हे बघा, फक्त गहू फुटले पाहिजेत ह्या पद्धतीने असे गहू वाटायचे. आता आपण हे सगळं एका परातीमध्ये घालूया. आणखी गहू घेऊया. आता दोन चार वेळा आपण असेच गहू चालू बंद चालू बंद करत वाटून घेऊया. हे बघा, दुसऱ्यांदा सुद्धा मी गहू मिक्सर चालू बंद चालू बंद करत वाटून घेतलेले. आपले गहू अगदी चांगले भिजलेले, त्याच्यामुळे फार फिरवावं लागत नाही. दोन तीन वेळा फिरवलं की छान हे गहू फुटतायत. आता मी आणखी थोडेसे असेच गहू वाटून घेते. थोडे थोडे गहू मी दोन तीन वेळा असे वाटून घेतलेले आहेत पाणी घालून थोडं थोडं. आता आपण ह्याच्यामध्ये आणखी थोडंसं पाणी घालूया आणि हाताने चांगले हे गहू चोळूया असे. हे बघा, हलक्या हाताने असं पिळून ही गव्हाची साल अशी काढायची, ही फेकायची नाही, एका भांड्यामध्ये साठवून ठेवायची. आपल्याला ही साल दोन तीन वेळा थोडं थोडं पाणी घालून परत धुवून घ्यायचे.
हे बघा, मी वाटलेल्या ह्या चिकातून जितकं निघेल तितकं गव्हाचा चोथा काढून घेतलेला आहे पिळून. आता आपल्याला हे सगळं मिश्रण गाळून घ्यायचंय आणि चीक काढत असताना हाताला थोडाफार चीक लागून हात खराब होतात, त्याच्यासाठी काय करायचं, हलकंसं हाताला तेल लावायचं आणि नंतर चीक काढायचा, म्हणजे हात जास्तीचे खराब होत नाहीत. आता आपण एका भांड्यामध्ये हा सगळा चीक हळूहळू ओतूया. हे बघा, मी अशी चाळण घेतली. हे बघा, असा चांगला चीक दाबून दाबून काढायचा. हे बघा, गव्हाचा चीक मी असा चाळणीने गाळून घेतलेला आहे आणि गव्हाची साल निघालेली एका भांड्यामध्ये साठवून ठेवलेली आहे, ती नंतर आपल्याला धुवून घ्यायची. आता बाकीचे उरलेले सगळे गहू ह्याच पद्धतीने वाटून असा चीक काढून घेऊया. आता गव्हातला सगळा चीक काढून झालेला आहे आणि ही गव्हाची साल मी बाजूला ठेवली, ती आता आपण परातीमध्ये थोडी थोडी घेऊया. थोडं थोडं पाणी घालून साल आपल्याला ही सगळी धुवून ह्यातला चीक काढायचा आहे. थोडं थोडं घालायचं पाणी आणि सगळी साल अशी दोन्ही हाताने अशी चांगली दाबून ह्यातून चीक काढून घ्यायचा आहे. हे बघा, गव्हाची साल चांगली पाण्यामध्ये कुस्करून घेतलेली आहे. आता आपण ही सगळी साल पिळून काढूया. दुसऱ्या भांड्यामध्ये ठेवायची. हे बघा, मी सगळी साल गव्हाची काढून घेतलेली आहे पिळून आणि हे असं खाली पाणी उरलेलं आहे. आता आपण हे पाणी पहिल्या चिकामध्येच गाळून घेऊया. आता सगळं मी चिकाचं पाणी गाळून घेतलेलं आहे. आता ही उरलेली गव्हाची साल परातीत घेऊया आणि ही पण अशीच तांब्याभरून पाणी घालून चांगली आपण कुस्करून अशी चीक काढून घेऊया. आता सगळी साल धुवून चीक मी गाळून घेतलेला आहे. गव्हाची साल एकदा धुवून झाली, आता दुसऱ्यांदा एकदा आपण धुवून घेऊया. आता मी सगळी साल घेतलेली आहे धुवायला. एक तांब्या भरून पाणी घालूया. आता हाताने चांगली साल आपण कुस्करून घेऊया आणि यातला चीक काढून घेऊया. आता ही गव्हाची साल सगळी पिळून घ्यायची.
आता हा दुसऱ्यांदा काढलेला चीक आपण गाळून घेऊया. बघा, सगळा गव्हाचा चीक काढून झालेला आहे. आता हा चीक आपल्याला दोन वेळा गाळून घ्यायचा आहे. एकदा पिठाच्या चाळणीने गाळायचा आहे आणि एकदा सुती कापडाने गाळायचा आहे. आता आधी आपण पिठाच्या चाळणीने सगळा चीक गाळून घेऊया. बघा, चीक गाळण्याकरता इथे मी मोठा टोप घेतलाय आणि पिठाची चाळण घेतलेली आहे. आता थोडा थोडा आपण चीक घेऊन गाळून घेऊया. चीक काढत असताना एवढी तेवढी गव्हाची साल चिकामध्ये जाते, त्याच्यामुळे चीक हा आपल्याला गाळून घ्यायचा आहे. सगळा चीक आता गाळून झालेला आहे पिठाच्या चाळणीने. हे बघा, चाळणीवरती अशी गव्हाची साल निघालेली आहे. आता आपल्याला दुसऱ्यांदा सुती कापडाने सगळा चीक गाळून घ्यायचा आहे. मी इथे भांड्याला सुती कापड बांधलेलं आहे. आता आपण थोडा थोडा चीक ह्या कापडावरती घालून गाळून घेऊया. हे बघा, असं हलक्या हाताने चीक हलवून सगळा गाळून घ्यायचा आहे. बघा, दोन वेळा आता इथे चीक गाळून झालेला आहे. आता हा चीक आपल्याला झाकून ठेवायचा आहे रात्रभर आणि उद्या सकाळी ह्याच्या कुरवड्या करायच्या आहेत. असा चीक झाकून ठेवायचा म्हणजे पाणी पाणी चिकातलं वरती राहतं आणि भांड्याच्या तळाशी सगळा चीक जमा होतो. आता आपण उद्या सकाळी बघूया. आपल्याला गव्हाच्या कुरवड्या करायच्या आहेत. काल आपण पाच वाजता गव्हाचा चीक काढून रात्रभर झाकून ठेवला होता. बघूया. हे बघा, पाणी पाणी वरती राहिलेलं आहे आणि चीक सगळा भांड्याच्या तळाशी साठलेला आहे. आता आपण हे सगळं पाणी हळूहळू ओतून काढूया. एका भांड्यामध्ये पाणी अगदी हळूहळू ओतून काढायचं, चीक जाऊ द्यायचा नाही. बघा, चिकातलं सगळं पाणी मी ओतून काढलेलं आहे आणि चीक असा तळाशी बसलेला आहे. मी थोडासा हलवून घेतलाय. हे बघा, आता हा चीक आधी आपल्याला एका भांड्याने मोजून घ्यायचा आहे. हे बघा, चीक चांगला आपण असा हलवून काढून घेऊया. मोकळा करायचा, अशा गाठी झालेल्या असतात. हे बघा, त्या हाताने चांगल्या फोडून घ्यायच्या आणि नंतर मोजायचा चीक. हे बघा, आता चीक चांगला हलवून चिकातल्या गाठी मी मोडून घेतलेल्या आहेत. आता आपण एका टोपाने मोजूया.
बघा, इथे दोन टोप चीक भरलेला आहे, एक मोठा टोप आहे आणि त्याच्यापेक्षा एक छोटा टोप आहे, असे दोन टोप भरलेले. आता ज्या भांड्यामध्ये चीक आपण ठेवला होता त्याच भांड्यामध्ये परत चीक ओतून ठेवूया, म्हणजे ह्या टोपाने आपल्याला पाणी मोजून घेता येईल. आता आपल्याला चीक हटवून घ्यायचा आहे, तर आपला चीक दोन टोप भरलेला तितकंच मी दोन टोप भरून पाणी घेतलेलं आहे आणि इथे चवीनुसार मीठ घेतलंय. आता आपण आधी पाणी गरम करण्यासाठी ठेवूया. चीक हटण्यासाठी मी इथे गॅसवरती मोठं पातेलं ठेवलेलं आहे. आपण पाणी घालूया दोन टोप. जितका चीक तितकंच पाणी इथे घ्यायचंय आपल्याला. एक्स्ट्राचं जे पाणी लागेल ते सुद्धा ह्या पाण्यामध्ये एखादा ग्लास तुम्ही जास्तीचा घालू शकता किंवा बाजूच्या गॅसवर थोडंसं पाणी गरम करू शकता, कारण थोडंसं जास्त पाणी आपल्याला लागतं तेव्हा गरमच पाणी चिकामध्ये घालावं लागतं. त्याच्याकरता थोडंसं जास्तीचं पाणी आपण दुसऱ्या गॅसवरती गरम करून घेणार आहोत. तर इथे मी दोनच टोप पाणी घातलेलं आहे आणि इथे जाड बुडाचा टोप मी वापरलेला आहे. आता आपण झाकण घालूया. गॅस फास्ट करायचा आहे आणि पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे, झाकण काढूया. मीठ घालूया चवीनुसार. हे बघा, असे आपल्याकडे मोठे छोटे चमचे असतात, तर मोठ्या चमच्याने मीठ घालायचे. चीक थोडासा चवीला आंबट असतो, त्याच्यामुळे मीठ असं सपाट दोन चमचे भरून घालायचं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही घालू शकता. आता मीठ घातलेलं चांगलं आपण एकदा रवीने हलवून घेऊया. तुमच्याकडे जर रवी नसेल तर तुम्ही बेलण्याने चीक हटू शकता. मीठ घालताना बारक्या चमच्याने घालत असाल तर तीन चमचे घाला, म्हणजे अगदी बरोबर प्रमाण होईल, किंवा तुमच्या आवडीप्रमाणे. आता आपल्याला ह्या उकळत्या पाण्यामध्ये हळूहळू चीक घालायचा आहे. तर चीक घालत असताना सगळा चीक आधी हलवून घ्यायचा आणि नंतर घालायचा. आता पाणी चांगलं उकळतंय, थोडासा गॅस बारीक करूया आणि चीक घालूया. एका हाताने चीक घालायचा आणि एका हाताने हलवून घ्यायचा. तुम्ही एखाद्या छोट्या भांड्याने सुद्धा चीक घालू शकता. हे बघा, असा सरसर हलवायचा, चांगला हलवून घेऊया.
आता ज्या भांड्यामध्ये चीक होता त्याच्यामध्ये अगदी पळीभर मी गरम पाणी घातलेलं आहे, ते पण घालूया. भांडं धुवून चीक घालायचा आणि चांगलं हलवून घेऊया. हे बघा, पाच मिनिटं गॅस मध्यम करून चीक चांगला मी हटून घेतलेला आहे. चीक थोडासा घट्ट वाटतोय, आपल्याला अगदी थोडंसं पाणी लागेल, तर गरम पाणी घालायचंय. आता चीक थोडासा घट्ट वाटतोय म्हणून पळीभर पाणी घालूया. चांगलं हलवून घेऊया. हे बघा, एकसारखं चांगलं हलवून घ्यायचं गाठी मोडीपर्यंत. हे बघा, रवीने तळापासून चांगला चीक हलवून घ्यायचा. हे बघा, छान मी चीक पाच मिनिटं आणखी मी रवीने हलवून घेतलेला आहे. आता आपण रवी काढून घेऊया. हे बघा, रवीला चीक लागलेला पाण्यामध्ये हात घालून काढून घ्यायचा. आता साईडने टोपाला लागलेला सगळा चीक आपण उलटण्याने काढूया. हे बघा, असं काढून असं मध्ये घ्यायचा. हे बघा, पाच मिनिटं मी तळापासून चांगला चीक हलवून हलवून असा उलटण्याने घेतलेला आहे. छान मुलायम असा चीक व्हायला पाहिजे असा. हे बघा, मौसूद मस्त. आणि पंचवीस ते तीस मिनिटं आपल्याला छान असा शिजवून घ्यायचा आहे चकाकी येईपर्यंत. आता आपण हे उलटणं काढून घेऊया. गार पाण्याचा हात घ्यायचा आणि चीक काढायचा. हाताला चीक भाजतो. पाण्याच्या हाताने थोडासा चीक असा दाबून बसवायचा आणि झाकण ठेवायचं. एक दोन तीन मिनिटं झाकण ठेवूया. गॅस मध्यम ठेवायचा, फास्ट करायचा नाही गॅस, नाहीतर खाली लागू शकतो चीक. हे बघा, तीन चार मिनिटं झालेली आहेत. झाकण उघडून बघूया. एकदा उलटण्याने चांगलं हलवून घेऊया. हे बघा, उलटण्याने मी तळापासून चांगला चीक हलवून घेतलेला आहे. कुठेही गाठी राहिलेल्या नाहीयेत. आपल्याला आणखी दहा ते बारा मिनिटं चीक शिजवून घ्यायचा आहे. गॅस बारीक ठेवलेला आहे. आता आपण उलटणं काढून घेऊया.
पाण्याच्या हाताने थोडासा चीक असा दाबून असा बसवूया आणि पुन्हा झाकण घालूया. आणखी पाच मिनिटं झालेली आहेत, झाकण उघडून बघूया. एकदा आपण हलवून घेऊया चीक. आता आपल्याला आणखी पाच मिनिटं लागतील. आणखी एकदा आपण झाकून ठेवूया आणि पाच मिनिटं आणखी शिजवून घेऊया. आता आणखी पाच मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडून बघूया. हे बघा, कुठेही गाठी राहिलेले नाहीत किंवा असा घट्टही झालेला नाही आणि खूप पातळही झालेला नाही. मध्यम सैलसर असा चीक आपला इथे तयार झालेला आहे. आता आणि बघायचं पाण्यामध्ये हात बुडवून, हे बघा हाताला चिकटत नाहीये, म्हणजे आपला चीक चांगला शिजलेला आहे. आता आपण ह्याच्या कुरवड्या करायला घेऊया. आता आपण कुरवड्या करूया. इथे मी पंख्याच्या हवेला प्लास्टिकचा पेपर अंतरलेला आहे. आता आपण सोऱ्यामध्ये एका छोट्या पळीने किंवा चमच्याने किंवा अशा छोट्याशा उलटण्याने चीक भरून घ्यायचा. हे बघा, सोऱ्या भरून असा भरायचा चीक. एका साईडचा घ्यायचा चीक आणि भरायचा, म्हणजे बाकीचा चीक छान गरम राहतो. झाकून ठेवूया. आता आपण कुरवड्या करूया. नाही घालायचा, पसरून छान दोन वेढे काढायचे. हे बघा, ह्या पद्धतीने म्हणजे कुरवड्या लवकर सुकतात आणि तळल्यानंतर छान फुलतात सुद्धा. आता आणखी करूया कुरवड्या. हे बघा, इथे आता सगळ्या कुरवड्या करून झालेल्या आहेत. आजच्या दिवस मी पंख्याच्या हवेलाच वाळू देणार आहे आणि तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये चांगल्या कुरवड्या वाळवून घेणार आहे आणि वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, दोन किलो गव्हाच्या कुरवड्या इथे तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घेतल्यात. किती मस्त झाल्यात बघा. कुरवड्या दोन किलोच्या भरपूर झाल्यात आणि मस्त पांढऱ्या शुभ्र झालेले आहेत.
ह्या कुरवड्या मी पहिल्या दिवशी पंख्याच्या हवेला वाळवून घेतल्या आणि तीन दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवल्यात. मस्त वाळलेले आहेत आणि पांढऱ्या शुभ्र झालेत. हे बघा, मी ह्या कुरवड्या घालताना पातळ अशा पसरवून घातल्या होत्या, त्याच्यामुळे मस्त वाळलेल्या सुद्धा आहेत आणि छान दिसायला दिसत आहेत. आता आपण ह्यातल्या दोन कुरवड्या तळून बघूया. बघा, कुरवड्या तळण्यासाठी तेल मी तापायला ठेवलेलं आहे. आपण एक कुरवडीचा तुकडा घालून बघूया तेल तापलंय का. तेल चांगलं तापायला पाहिजे म्हणजे लगेच कुरवडी तळली जाते. हे बघा, छान तापलेलं आहे तेल. आता आपण कुरवडी घालूया. बघा, मस्त फुललेली आहे कुरवडी आणि किती छान पांढरी शुभ्र झालेली आहे. दुसरी घालूया. बघा किती मस्त फुलते. आता आणखी दोन तीन कुरवड्या आपण अशाच तळून घेऊया. हे बघा, गव्हाच्या कुरवड्या मी इथे तळून घेतलेले, किती छान झालेत बघा. मस्त खुसखुशीत झालेले आहेत आणि तळल्यानंतर छान फुललेल्या सुद्धा आहेत. तर मी तुम्हाला एक कुरवडी ह्यातली तोडून दाखवते. हे बघा, अगदी मस्त खुसखुशीत झाली.